नमस्कार फ्रेंड्स, मी वैशाली आणि आज मी आपल्याला घेऊन आलेली आहे श्रीराम साडी सेंटरमध्ये. या ठिकाणी तुम्ही इथे बघू शकताय, हे शॉप खूप मोठं आहे. या ठिकाणी ग्राहकांची नेहमीच तुम्हाला अशा प्रकारे खरेदीसाठी गर्दी पाहायला मिळते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण यांच्याकडचं खूप सुंदर असं लग्न बस्ता स्पेशल म्हणा किंवा ब्रायडल स्पेशल असं काठपदर साड्यांचं कलेक्शन पाहणार आहोत. अतिशय सुंदर कलेक्शन असणार आहे. व्हिडिओमध्ये ते आपल्याला पुढे पाहता येणार आहे. चला व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
जसं की बघू शकतो आपण काठपदरमध्ये मिनिमम प्राइस एकशे अठ्ठ्याण्णव रुपयापासून विथ ब्लाऊज.
ओके.
याची मार्केट प्राइस असणार आहे पंधरा ते सोळाशे रुपये. तर आपल्या श्रीराम साडी सेंटरमध्ये मिळणार आहे फक्त तीनशे पासष्ट रुपयामध्ये.
वाव, क्या बात है. हम्म हम्म.
या टाईपचं बघू शकतो आपण, ओरिजिनल टिश्यू आहे त्याच टाईपचं येणार आहे.
क्या बात है. ओके.
यात कलर घेतले चार कलर येतात. या टाईपमध्ये बघू शकतो आपण, चार कलरचं मॅचिंग येतं, प्रत्येकाचं मॅचिंग चार सहा आठ बारा असं मॅचिंगमध्ये येणार.
हम्म हम्म. ओके ओके. हम्म हम्म. वाव.
जसं की पदराला बघू शकतोय, पूर्ण पदर जो आहे सिरोस्कीनं व्यापलेला आहे.
हो.
कपडा घेतला टिश्यूचा कपडा येतो.
हम्म हम्म हम्म.
ह्याची मार्केट प्राइस असते चार हजार, साडेचार हजार, पाच हजार. हे आपल्याकडे मिळतं फक्त सव्वीसशे रुपयामध्ये.
ओके.
हे पश्मिना सिल्कमध्ये येणार, फुल वर्किंग फुल सिरोस्कीमध्ये.
वाव. हम्म हम्म.
जे नवरी नवरीसाठी साडी लागते ब्रायडल कलेक्शन, आज आजकालच्या ट्रेंडमध्ये कसं पूर्ण इंस्टाग्रामची व्हरायटी लागते, हा त्याच टाईपची व्हरायटी आपल्या शॉपमध्ये बघायला मिळणार आहे.
अच्छा. राईट राईट. हम्म हम्म.
हे डिझाईन बघायला मिळतात आपल्याला. एक ज्याची मार्केट प्राइस दहा बारा हजार असणार आहे ते आपल्याला श्रीराम साडी सेंटरमध्ये पाच हजार पाचशे मध्ये बघायला मिळणार.
अच्छा, फक्त हम्म हम्म. इथे बघ. ओके.
या टाईपमध्ये बघू शकतो आपण, ब्रायडल कलेक्शन मध्ये खूप सुंदर आहे.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म. आणि याच्यावर पण स्वरोस्की डायमंडचं वर्क दिलेलं आहे.
ह्याचं ब्ला सिरोस्की डायमंड याच्यावर मॅचिंग मध्ये येणार. आणि यामध्ये आपल्याला दोन कलर बघायला मिळतात, रेड आणि राणी कलर, दोन colour base Special bridal मध्ये.
हम्म. अच्छा, bridal special.
आणि सुंदर असं ब्लाऊज आहे.
हो, आणि या ठिकाणी इथे बघू शकता असं सुंदर याला पण असं ब्लाऊज दिलेला आहे वर्कचं. वर्क वेगळं करायची गरज पण नाहीये. हम्म हम्म.
मध्ये जर तुम्हाला प्युअर प्युअर एकदम टिश्यू कंची मध्ये पाहिजे, हे प्लेन मध्ये येतं, हे एकदम ओरिजिनल येणार.
ओके. अच्छा. हां हां.
जसं की आपण जे बघितलं हे ओरिजिनल हँडलूम या टाईप मध्ये बघू शकतोय.
हँडलूम आहे. वाव.
पदर वगैरे पण सुंदर येतं.
हम्म हम्म हम्म.
साडीची चमकच बघा कशी दिसते, लगेच लक्षात येणार.
हो, लगेच लक्षात येतं हँडलूम कलेक्शन. सुंदर.
ओरिजिनल टिश्यू मध्ये यामध्ये पण आपल्याला कलर्स पाहिजे तेवढे कलर बघायला मिळतात.
ओके. हम्म, आणि काय रेंज जाते मग याची?
याची रेंज जर घेतली आपल्याकडे साडेसहा हजार रुपयापासून जर घेतलं तर मिनिमम पंधरा हजाराच्या रेंजमध्ये प्युअर मध्ये प्युअर अति प्युअर बघायला मिळणार आहे.
हम्म. ओके, प्युअर हँडलूम सिल्क साड्या देखील आपल्याला यांच्याकडे पाहायला मिळतील.
यामध्ये जवळपास अठरा ते पंचवीस डिझाईन्स आहेत एका एका पॅटर्न मध्ये.
अठरा ते पंचवीस डिझाईन. ओके, मला वाटतं महाराष्ट्रात एवढं मोठं नाहीच आहे शोरूम कुठलंच, आणि तेही होलसेल प्राइस मध्ये.
नाहीच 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 खूप व्हरायटी होलसेल प्राइस मध्ये एकदम चीप प्राइस मध्ये मिळणार.
हो,
तर हा बघितला तर जसं की आता बघतोय आपण इंस्टाग्रामचं सगळ्यात जास्त फॅड आहे जे कतान सिल्क बघतोय आपण, सेम तेच कतान सिल्क आपण आज व्हिडिओ मार्फत बघतोय, अगदी फार कमी रेटमध्ये एकदम प्युअर बनारसी कतान, ते पण सिरोस्कीनं व्यापलेलं या टाईपचं बघू शकतोय.
नक्कीच. हम्म हम्म हम्म. ओके. हम्म हम्म. ओके.
हे झालं झाल डिझाईन मध्ये. यामध्ये कसं भरपूर अशी व्हरायटी आहे.
हम्म हम्म.
ह्यात जर घेतलं आपण सोळाशे रुपयापासून ते जवळपास पंधरा पंधरा वीस हजारापर्यंत व्हरायटी बघू शकतोय, एवढी व्हरायटी आहे.
हं, हं. ओके.
तर हे बघा, वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये जर म्हटलं तर हा एक आहे प्युअर बनारसी कापडामध्ये, खूप सुंदर असं लुक दिसणार, नवरीचा शालू सुद्धा म्हणू शकतो.
हं, हं. ओके. हं, हं. नवरीचा शालू म्हणता येईल. ओके. काय स्टार्टिंग याची मग?
यामध्ये स्टार्टिंग जर घेतली आपण चौदाशे रुपयापासून जर घेतलं तर लास्ट पंधरा हजारापर्यंत व्हरायटी आहे.
हं, हं, हं.
प्युअर प्युअर मध्ये प्युअर कतान सिल्क सुद्धा आपल्याला ब-, अं, मिळणार आहे.
या ठिकाणी.
आता हे बघा, ओरिजिनल कतान सिल्कच आहे, प्युअर मध्ये अगदी ओ-, एकदम ब्रायडल कलेक्शन मध्ये येणार आहे.
ओके. हं, हं, हं.
पंधरा ते सोळा कलर्स आहेत एका पॅटर्न मध्ये, पंधरा ते सोळा कलर्स येणार.
हं, हं, हं. अतिशय सुंदर आहे. मला विश्वास नाही वाटत की कोल्हापूर मार्केटमध्ये एवढे मोठे होलसेलर आहेत, स्वतः मॅन्युफॅक्चरर आहेत साड्यांचे.
खूप सुंदर असं कलेक्शन आहे.
असं सुंदर कलेक्शन आपल्याला फक्त आणि फक्त गांधीनगर मार्केटमधील आपल्याला श्रीराम साडी सेंटरमध्ये पाहायला मिळेल. अतिशय सुंदर कलेक्शन आहे.
त्यामध्ये जर ताई आपण बघितलं टिश्यू मध्ये, त्यात जर डिझाईन म्हटलं, हा तुम्हाला बघायला वेगळा वाटतो की नाही?
हं, हं. हो, थोडंसं वेगळं वाटतं.
हा डिसेंट मध्ये येणार, खूपच वेगळं येणार आहे.
थोडंसं नाही, खूपच वेगळं आहे.
ह्याचं जे डिझाईन्स आहेत खूप सुंदर अशा डिझाईन्स आपल्याला यामध्ये ब-, मिळणार आहेत.
हं, हं.
या टाईप मध्ये बघा, हे पण ब्रायडल कलेक्शन मध्ये येणार आहे, खूप सुंदर असं.
अच्छा. हं, हं, हं. खूपच सुंदर.
यामध्ये कसं कमीत कमी साडेपाच हजारापासून घेतलं तर चाळीस हजारापर्यंत साडी आपल्याला श्रीराम साडी सेंटर मध्ये मिळणार, ते पण होलसेल दरामध्ये.
याच्यामध्ये. ओके. हं, हं, हं.
त्यातले त्यात म्हटलं ट्रेडिशनल अजून थोडं वेगळं आणि ओकेजन साठी पाहिजे असेल तर खूप सुंदर असं गडवाल सिल्क, एकदम प्युअर सिल्क मध्ये बघायला मिळतं हे या टाईप मध्ये.
हं, हं. वॉव! हां. अतिशय सुंदर. लगेच लक्षात येतं प्युअर सिल्क आहे.
फॅब्रिक वगैरे बघा तुम्ही, एकदम सॉफ्ट मध्ये येणार आहे, एकदम सॉफ्ट.
हो.
यामध्ये कलर्स घेतले बेचाळीस प्लस कलर्स मिळतात याच्यामध्ये.
हं, हं. हं, हं. याच्यामध्ये इथे बघू शकता.
जसे की बघू शकतो यामधले कलर्स बघा, खूप सुंदर असे, एवढे कलर तर दाखवणं पॉसिबल नाहीच आहे, तर हे सॅम्पल साठी एक दोन दाखवतोय तुम्हाला.
हं, हं. हो. ओके. आणि याच्यामधल्या सगळ्या व्हरायटी बघण्यासाठी शॉपला व्हिजिट करा.
हा
शॉपला व्हिजिट करणं पॉसिबल नसेल तर यांचा व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्या ग्रुपवर देखील तुम्ही जॉईन होऊ शकता आणि यांच्याकडच्या डेली अपडेट्स साड्यांच्या तुम्ही पाहू शकता. हं.
हा येणार पैठणी बेस मध्ये प्युअर सिल्क मध्ये.
अच्छा.
ही घेतली शिवशाही पैठणीमध्ये, एकदम ओरिजिनल येणार.
हं, हं.
हे पदर जर घेतला आपण, येवलाचा ओरिजिनल सिंगल पदर मिळतो या टाईप मध्ये.
ओके. पैठणीची काय स्टार्टिंग आहे आपल्याकडे?
पैठणी स्टार्टिंग माझ्याकडं दोनशे बेचाळीस रुपयापासून स्टार्टिंग आहे.
ओके. हं.
दोनशे बेचाळीस रुपयापासून घेतलं तर प्युअर सिल्क मध्ये जवळपास आपण पन्नास पंचावन्न हजारापर्यंत पैठणी घेऊ शकतोय.
अरे वा, मस्त. Pure handloom Paithani आहे.
Original handloom Paithani येणार.
अतिशय सुंदर प्युअर सिल्क.
यामध्ये कलर जर घेतले मीनाकारी प्लेन वगैरे असे भरपूर कलर्स पॅटर्न बघायला मिळतात.
हं, हं. आणि हेच शोरूमला तुम्हाला डबल टिबल रेटनं खरेदी करता येते.
हा ते पण आहे ताई, मार्केट प्राइसला खूप गंडावल्या जातं यामध्ये. आता हे माझ्याकडे मिळतं साडेआठ हजार रुपयाला, ह्याचीच प्राइस सोळा हजार रुपये.
बरोबर, बरोबर. हं.
फिनिशिंग फक्त एक डबल असते, तीच फिनिशिंग मी तुम्हाला फ्रीमध्ये करून देणार.
ओके. अच्छा. हे पैठणीमधलं कलेक्शन ओरिजिनल प्युअर सिल्क पैठणी आहेत, तुम्ही बघू शकताय.
पैठणीत मधलं
करा.
हे घेतलं कंचीपुरम मध्ये, मस्त आहे एकदम जबरदस्त कंचीपुरम.
वाव, क्या बात है. कसला कलर जबरदस्त आहे.
कलर म्हटलं तर यामध्ये आउटस्टँडिंग कलर आहेत.
वाव. आणि मला वाटतं आतापर्यंतच्या व्हिडिओमध्ये आपण एवढं कलेक्शन आणि एवढं मोठं शोरूम पहिल्यांदाच बघतोय.
तर या टाईप हे पण बघा पैठणीमध्ये, ह्याचा पण खूप ट्रेंड आहे. इंस्टाग्रामला एक हल्ली व्हिडिओ व्हिडिओ खूप व्हायरल झालता, ज्याचा आरीवर्कचं ब्लाऊज होतं ते आपल्या शॉपमधनं पैठणी गेलेली होती.
हो.
या टाईपमध्ये बघा, ह्याची जर आज पुण्या साईडला बघितलं, पुणे मुंबईला, ह्याची प्राइस सव्वीस हजार तीस हजार अशी आहे.
अच्छा. हं, हं, हं. हं, हं. ओके.
एकदम ओरिजिनल हँडलूम हे मिळतं आपल्याकडे फक्त चौदा हजार पाचशे रुपयामध्ये.
चौदा हजाराला जी ट्रेंड.
काश्मीरीमध्ये खूप सुंदर असं
अच्छा, म्हणजे असा भारतातला कुठलाच साडीचा प्रकार नाही जो.
प्रकार नाही जो आपल्याला श्रीराम साडी सेंटरमध्ये मिळणार नाही म्हणून.
हां, हां. Right, right, right.
बरोबर, तुम्ही ह्याचं बॉर्डर काढा, ह्याला कॉन्ट्रास्ट द्या असं जरी म्हटलं तसं पण मिळून जाईल.
हो, हो.
एवढं कलर कॉन्ट्रास्ट आपल्याला आपल्या शोरूम मध्ये बघायला मिळतात.
जबरदस्त कलर कॉम्बिनेशन आहे. ब्रॉकेट ब्लाऊज अशा सुंदर सुंदर व्हरायटी आहेत ज्या की रेग्युलर मार्केटमध्ये आपल्याला कुठेही पाहायला मिळत नाहीत.
हम्म
मात्र श्रीराम साडी सेंटर कोल्हापूर या ठिकाणी आपल्याला असं सुंदर साड्यांचं कलेक्शन एकदम होलसेल प्राइसमध्ये या ठिकाणी खरेदी करता येणार आहे. ऑलरेडी तुमचं शॉप असेल, घरगुती बिझनेस असेल तर तुम्ही यांना नक्की कॉल करा, व्हिजिट करा आणि अशा सुंदर साड्या खरेदी करा. हम्म, हम्म.
तर हा डोला सिल्क मध्ये हे बघा, खूप सुंदर असं लाईट वेट येणार एकदम.
अच्छा, किती लाईट वेट आहे ही साडी. ओके.
कलर जर घेतले खूप सुंदर कलर्स आहेत त्यात.
हम्म, ऑल ओव्हर सोरसगी डायमंडचं वर्क आहे. हम्म, हम्म.
जे कलेक्शन आहे एकदम प्रीमियम क्वालिटी मध्ये येतं, जबरदस्त खजिनाच आहे.
क्या बात है. खजिना काढताय तुम्ही, खजिना साड्यांचा. <laughs> खरंच.
या टाईप मध्ये बघू शकतो आपण. कलर म्हटलं तर खूप छान असे कलर्स आहेत यामध्ये.
हम्म, हम्म, हम्म.
हे पूर्ण सिरोस्की सिरोस्कीनं भरलेलं येतं या टाईपचं.
खरंच, खरंच.
आता हे झालं फक्त काठपदरमध्ये, कारण सगळी व्हरायटी तर दाखवणं पॉसिबल नाहीच आहे.
हम्म. नाहीच आहे.
हे डिझायनर मध्ये सुद्धा आपल्याकडं खूप सुंदर असं लाईट वेट सिक्वेन्स वगैरे ट्रेंडिंग व्हरायटी बघायला मिळणार आहे.
वाव. हम्म, हम्म. क्या बात है.
हे बघा, फार सुंदर असं लुक आहे.
ओके, साड्यांच्या प्रेमात पडावं असं एवढं सुंदर कलेक्शन आपल्याला श्रीराम साडी सेंटर गांधीनगर कोल्हापूर या ठिकाणी पाहायला मिळते.
हम्म. हे या टाईप मध्ये बघा, हे येतं सी सी टाईप बॉर्डर मध्ये. हे पूर्ण बॉर्डर वर्किंगच आहे आणि यामध्ये सिरोस्की पूर्ण आतमध्ये येणार.
हम्म, हम्म, हम्म. ओके. हम्म, हम्म, हम्म.
हे पण छान आहे.
हो, कलर कसला भारी आहे बघू शकताय. आणि अशी छान अ, धाग्याचं वर्क दिलेलं आहे, सोरसगी डायमंड दिलेले आहेत. अतिशय सुंदर असा हा साडीचा पॅटर्न.
तर जर ट्रेंडिंग कलेक्शन मध्ये जर घेतलं तर या टाईपचा ऑर्गेन्झा सुद्धा आपल्याला आपल्या शॉपमध्ये बघायला मिळतं.
हम्म.
खूप सुंदर अशी व्हरायटी आहे.
वाव. हो, एकदम रोल होतो या साडीचा.
रोल रोल प्रेस मध्ये ऑर्गेन्झा येणार, प्युअर ऑर्गेन्झा ओरिजिनल.
वाव. हम्म, हम्म. क्या बात है.
यामध्ये कसं कलर डिझाईन जर घेतले खूप सारे कलर डिझाईन येणार.
हम्म, हम्म. काय रेंज जाते या साडीची मग?
हे बघा, या साडीची रेंज आहे या सातशे ऐंशी रुपयापासून जर घेतलं तर लास्ट आपण यामध्ये घेऊ शकतो पाच हजार साडेपाच हजार.
हम्म, हम्म. ओके.
घेतली तशी व्हरायटी आहे, कपड्यावर डिपेंड येतं.
हम्म, हम्म.
त्यात अजून जर वेगळं म्हटलं तर हे सुपर नेटमध्ये खूप छान येणार, लाईट वेट पॅटर्न येणार एकदम.
हम्म, हम्म. वाव, किती लाईट वेट ही साडी आहे आणि कसला जबरदस्त कलर आहे.
आणि याचा ब्लाऊज पीस जे आहे ब्रॉकेटमध्ये येतं.
हम्म, हम्म, हम्म.
यामध्ये कसं सेट आपल्याला कलर डिझाईन जर म्हटले असे येणार पॅकिंगमध्ये.
हम्म, हम्म. ओके.
भरपूर सारी व्हरायटी आहे. हे झालं बांबू सिल्कमध्ये, ऑर्गेन्झामध्ये.
हम्म, हम्म.
यात आपल्याला चंदेरी वगैरे सुद्धा मिळणार.
Pure silk Paithani आणि एकदम लाईट वेट आणि ट्रान्सपरंट आहे.
Pure silk पैठणीमध्ये लाईट वेट येणार, ट्रान्सपरंटमध्ये
ओके, पैठणीचा वेगळा प्रकार पाहायला मिळतोय मला या ठिकाणी.
वेगळा प्रकार, टर्निंग बॉर्डरमध्ये ब्रॉकेट ब्लाऊज असणार आहे याला, पदर वगैरे पण छान येणार.
अच्छा, आणि या ठिकाणी हम्म, हम्म.
यात कलर्स म्हटले तर छान कलर्स आहेत यामध्ये, चार प्रकारचे कलर येतात या अशा टाईपमध्ये, डार्क मॅचिंगमध्ये कलर्स येतात.
हो, आणि कलर सुद्धा वेगळं कॉम्बिनेशन दिलेलं आहे. ओके. हम्म, हम्म. ओके. हम्म, अतिशय काहीतरी वेगळा प्रकार मला पैठणीचा पाहायला मिळाला या ठिकाणी.
वेगळं डिसेंट. आणि तुम्ही अजून वेगळं जरी म्हणाल तर जसं पाहिजे तसं कलेक्शन आपल्याला जे रनिंग चाललंय ट्रेंडिंगमध्ये ते कलेक्शन आपल्याला बघायला मिळतं.
हम्म, हम्म. अवेलेबल होईल. ओके.
नवरीला तर साडी कन्फर्म आवडणारच, कारण एक घ्यायला आली तर दोन घेऊन जाणार असं कलेक्शन आहे.